शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आम्ही आलो आहे वाळवा या गावामध्ये. तर जाणून घ्या शेतकऱ्यांच्याकडून ह्यांनी केरनचं तंत्रज्ञान वापरल्यामुळं ह्यांना ऊस शेतीमध्ये काय काय फायदा झाला. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
रामरावजी पनवले.
अच्छा, गाव?
वाळवा.
अच्छा, तुम्ही हे केरनचं तंत्रज्ञान ह्या ऊसाला वापरले ना?
हो.
तर आता हा ऊस गेला आता तुटून पूर्ण.
हो.
तर हे किती क्षेत्र आहे तुमचं?
23 गुंठ.
23 गुंठ. आता 23 गुंठ्यामध्ये सरासरी केरन तंत्रज्ञान वापरल्यामुळे तुम्हाला तुम्हाला किती ॲव्हरेज भेटलं?
मला 2-2.5 टन भेटले ते.
म्हणजे 2 टन 400. आता हे 23 गुंठ्यामध्ये 55 टन 235 किलो आहे ना?
400, हां. हां. हां.
एवढं ॲव्हरेज पडलं. आता ह्याच्यापूर्वी किती निघायचं?
यापूर्वी 1.5 टन पडत होतं.
दीड दीड पाऊन दोन, म्हणजे काहीतरी तुम्ही म्हणले की 23 गुंठ्यामध्ये 40 टन काहीतरी निघायचा.
हां.
अच्छा, 23 गुंठ्यामध्ये मित्रांनो 40 टन ॲव्हरेज निघायचं. त्याच 23 गुंठ्यामध्ये आता 55 टन 235 हे वरती आपण पाहतोय, तारीख पाहतोय, त्यानंतर त्या शेतकऱ्यांचं नाव पाहतोय, ठीक आहे. आणि निघालेलं ॲव्हरेज टोटल जे आहे ते पण इथं पाहतोय आपण. तर सर्वसाधारणपणे तुम्हाला ह्या म्हणजे 20 टन ॲव्हरेज जास्त निघाले की नाही?
हो.
म्हणजे 25 ते सॉरी 23 गुंठ्यामध्येच तुम्हाला 20 टन जास्त निघालं, म्हणजे 20 तर 60,000 रुपये.
हो.
ठीक आहे, एवढा तुम्हाला फायदा झाला.
हां.
बरं, वर्षाला जे खतं देतात तेवढी खतं दिली ते काय काय कमी केली ते?
नाही, नाही, कमी केले.
रासायनिक रासायनिक खतं कमी केली ते.
घातले होते, हो. हो.
बरं, केरनचं तंत्रज्ञान सोडून अजून काय आळवणी वगैरे केलं त्या काय?
काही नाही.
फक्त तेवढंच केलं होतं.
हो.
अच्छा, ठीक आहे. एकूण ऊसाची जाडी वगैरे आता पाहतो मित्रांनो आपण इथं, हे जाडी वगैरे पण ऊसाची भरपूर आहे आणि शिवाय संख्या पण भरपूर होते. जरा ऊसतोड मजूर काय बोलले सांगा जरा.
आवरेज चांगलं पडलं म्हणजे ऊस चांगला निघाला.
हां.
भरपूर लांब कांड्या होत्या.
हो, आणि ते तोडणार पण काय तर वैतागून गेले म्हटला तुम्ही.
हा, ते मध्ये सोडून गेले, लांब ऊस आहे, जास्त जास्त तुकडं करायला पडला म्हणून.
अच्छा, ऊस लांब आहे, जास्त तुकडं करायला लागते, ते ते सोडून गेले ते प्लॉट.
हा, एक प्लॉट काढला आणि एक प्लॉट आहे आमचा अजून.
हां, अच्छा अच्छा. बरं, एकूण ह्या तंत्रज्ञानाबद्दल काय सांगाल तुम्ही?
चांगला आहे, वापरावं शेतकऱ्यांनी, सर्व शेतकरी बंधू.
वापरावं.
हो.
ओके.
कमी उत्पन्नात जास्त क्षेत्र जास्त निघतंय.
कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पादन निघतंय.
कमी हो.
ओके, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी केरन कंपनीकडून तुमची तर आभार व्यक्त करतो आणि अशीच तुमची भविष्यात उत्तरोत्तर प्रगती होत राहो अशी सदिच्छा देतो तुम्हाला. थांबतो, धन्यवाद.
नमस्कार.